व्हायचं नाही. 7:30ला अंधार पडतोय, पण इकडे आत्ताच लाईट लागली माग. इजुबाव सुटला सुटला. श्रावणी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचं जंगी मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. पडेल्या कडेला गाडी पळते, रावल्या शिव त्याच्या गाडी पळते, लखन पाखऱ्या त्याच्या आड्याल गाडी पळली, सुंदर आणि रुद्रा त्याच्या आड्याल गाडी पळली, गोविंद आणि सिंह. लढत झाली सुंदर अशी आटी आणि तटीची. गोविंदा सिंगम सुंदर रुद्रा पाखऱ्या लखन आणि राहुल्या आणि शिव मध्ये निकाल गेला. थर्ड अंपायर कॅमेराकडं. कोण झाला 1 2 3 4 5 6 7 8 चा मानकरी? हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रामध्ये रोज दिवस उगावतो आणि रोज दिवस मावळतो. या शर्यत क्षेत्रामध्ये दिवस हा प्रत्येकाचा. सुंदर असं मैदान संपन्न झालं. आयोजकांचे मनपूर्वक धन्यवाद. सुंदर अशा मैदानाचं आयोजन आणि नियोजन केलं.